नमस्कार, मी सौरभ शर्मा. मी महाराष्ट्र टाइम्समध्ये गेल्या अनेक वर्षांपासून काम करतो. मी पत्रकार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कोकणात घर असावं ही मुळात प्रत्येक मुंबईकरांची इच्छा असते, तशी माझीही इच्छा होती. वडिलांची माझ्याहून जास्त इच्छा होती. त्यामुळे कुठेतरी घर घ्यावं हे निश्चित केलं होतं, पण स्पॉट ठिकाण कोणतं असावं, रत्नागिरी असावं, कणकवली असावं, हे निश्चित होत नव्हतं. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी शोधून झाली, अनेक ठिकाणी बघितली, पण कोणतंही पसंत पडत नव्हते. त्यामुळे शेवटी विश्व म्हणजे असं वाटत होतं की घर होणार नाही. पण काही दिवसांपूर्वीच मला गद्रे प्रॉपर्टीच्या बाबतीत माहिती मिळाली. मला एका ॲडच्या थ्रू गद्रे प्रॉपर्टीची माहिती मिळाली, चैतन्यसृष्टीची माहिती मिळाली. त्याच्यानंतर मी त्यांच्या मुंबईच्या ऑफिसमध्ये गेलो. मुंबईच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर मला साधारणपणे एक प्रकल्प काय आहे याचा आढावा आला. मी ज्या क्षणी या ठिकाणी आलो, प्रत्यक्षात या ठिकाणी आलो, त्यावेळी मला पाहता क्षणी हे लोकेशन खूप आवडलं. त्याचं कारण असं आहे की स्टेशनपासून खूप जवळ आहे आणि एक निसर्गाच्या सानिध्यात कोकणातलं जे घर असावं, जे प्रत्येकाचं स्वप्न असतं, प्रत्येक मुंबईकरांचं स्वप्न असतं, तेच स्वप्न इथे पूर्ण होतं आहे असं मला दिसण्यात आलं. आणि म्हणून मग इथे घर घेण्याचं निश्चित केलं. घर घेताना काही गोष्टी ठरवल्या होत्या, त्याच्यानुसार गद्रेंचे वि विवेक गद्रे आहे यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी खूप प्रचंड सपोर्ट केला. काही मध्ये प्रॉब्लेम्सही आल्या, पण त्या प्रॉब्लेम्सवर त्यांनी उत्तरच स्वतः गद्रेंनी शोधली आणि ती आम्हाला सांगितली, त्याच्यावर उप उपाय सांगितले. आणि ते उपाय सांगितल्यानंतर आज माझं कोकणात गद्रे प्रॉपर्टीज चैतन्यसृष्टीमध्ये घर झालं आहे. हे साधारणपणे दोन वर्षापूर्वी पाहिलेलं स्वप्न आहे, जे आज पूर्ण होत आहे. हे स्वप्न पाहिल्यानंतर आज मला कोकणवंत झालं आहे. म्हणजे गद्रेचं नेहमी म्हणत असतात की कोकणवंत व्हा, हे कोकणवंत मी आज झालेलो आहे हे मी अभिमानाने सांगू शकतो.